जय सियाराम मंडळी, मी बबन घोडे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतोय वसुंधरा पायदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री क्षेत्र माऊली माहेर सिमूर गव्हाण येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी. आज गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 या दिंडी सोहळ्याचा सलग 19वा दिवस आणि आता आपण पाहणार आहोत आजच्या दिवसाचे पहिले सत्र. चला तर मग सहभागी होऊयात या मंगलमय विश्वकल्याणकारी सोहळ्यामध्ये. जय सियाराम. मंगल पहाट उगवली हे शब्द केवळ सूर्योदयाचे वर्णन नाही, तर एक आध्यात्मिक अनुभूती आहे. पहाटेचा हा काळ जेव्हा पूर्व दिशा भगव्या रंगाने न्हावून निघते आणि पक्षाचा मधुर किलबिलाट वातावरणात एक नैसर्गिक संगीत भरतो, हा केवळ ध्वनी नाही तर निसर्गाने देवाच्या चरणी अर्पण केलेली पहिली प्रार्थना आहे. या प्रसन्नमय वातावरणात काकड आरतीच्या सुमधुर स्वरांनी अद्भुत पावित्र्य निर्माण झाले. काकड आरतीच्या भक्तिमय स्वरांनी पहाटेच्या या मंगलमय क्षणी एक नवी ऊर्जा घेऊन आजच्या दिवसाची पावन सुरुवात झाली.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच धनंजय सांस्कृतिक हॉल इस्लामपूर येथे भाग्यवान यजमानांच्या हस्ते अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन संपन्न झाले. तदनंतर लगेच सुरुवात झाली धूपारतीला. या प्रसंगी यात्रिकीसह उपस्थित भक्तगणांनी टाळ मृदुंगांच्या ठेक्यावर पावली खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी परिसरात आध्यात्मिक व सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वेदसंपन्न पुरोहितांच्या पवित्र अशा मंत्र उच्चारात परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यांच्या सिद्धपादुका सुंदर, विलोभनीय, आकर्षक, मनमोहक फुलांनी सुशोभित रथात विराजमान करण्यात आल्या आणि या दिंडीच्या आजच्या दिवसाच्या प्रवासाचा प्रारंभ झाला. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातून पुढच्या प्रवासाला निघालेली ही पर्यावरणपूरक आध्यात्मिक दिंडी आता शिराळा तालुक्याच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धहस्त लेखणीतून दरमहा प्रकाशित होणारे धर्मक्षेत्र नाणीजधाम या मासिकाच्या माध्यमातून धर्मसंस्कार व आध्यात्मिक ज्ञानाचा खजिनाच उपलब्ध झाला आहे. धर्मक्षेत्र नाणीजधाम या मासिकातून प्रत्येक वेळी नवनवीन माहिती, आपली संस्कृती, हिंदू धर्मरक्षणासाठी आपली भूमिका याविषयी सखोल मार्गदर्शन लाभत असते. ही दर्जेदार साहित्य परंपरा आता ऑडिओ स्वरूपातही उपलब्ध झाल्याने धर्मक्षेत्र नाणीजधाम मासिक लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचले आहे. कुटुंबातील प्रत्येकासाठी या मासिकातून उपयुक्त अशा माहितीचा खजानाच वाचकांच्या भेटीस येत असतो. दीपावलीच्या या मंगल पर्वावर मंगल दीपोत्सवाप्रमाणे आणि मधुर पक्वान्नाप्रमाणे ज्ञानाची गोडी चाखायला देणारे हे धर्मक्षेत्र नाणीजधाम मासिक प्रत्येकाने आवर्जून वाचावे, ऐकावे असेच आहे.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
पर्यावरणाचा ऱ्हास, प्रदूषण, जागतिक तापमानवाढ अशा अनेक समस्यांनी आता भयंकर रूप धारण केले आहे. जागतिक तापमानवाढीच्या समस्येने तर मानवी अस्तित्वाला धोका निर्माण केला आहे. विविध देश या समस्येवर एकत्रित येऊन चर्चा करताना दिसतात, पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी मात्र होत नाही, कारण कोणत्याच देशाला स्वतःचा विकास थांबवायचा नाही आहे. वीज, कोळसा, तेल, अणुऊर्जा या साऱ्या प्रकारातून निसर्गाला पोहोचणारी हानी मानवाच्या विनाशाला कारणीभूत ठरतानाही कोणीच थांबायला तयार नाही, कारण मानव आज याच विज्ञान तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ऐहिक सुखाच्या परमोच्च शिखरावर आहे, पण तेथूनच त्याला स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न भेडसावू लागला आहे. तंत्रज्ञानाने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, पण त्याचबरोबर त्याचे धोकेही तेवढे अधिक मोठे आणि विनाशकारी आहेत. या ऐहिक सुखाधीन झालेल्या जीवन पद्धतीतून आपण निसर्गालाच आव्हान देत आहोत. आज व्यक्तीपासून ते देशापर्यंत प्रत्येकाला त्याच्या गरजा महत्त्वाच्या वाटत आहेत आणि या गरजाची पूर्ती करताना निसर्गाच्या बिघडणाऱ्या समतोलाकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातंय. खरे तर विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती आणि मानवी विकास या गोष्टी निसर्गापासून कधीच वेगळ्या नव्हत्या आणि असणाऱ्या नाहीत, हे त्रिवार सत्य आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
सुमधुर नामगजराच्या तालावर श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने पुढे पुढे सरकत असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आता वाळवा तालुक्यातील रेटरे येथील हॉटेल सायली येथे पोहोचली आहे. या ठिकाणी उपस्थित भक्तगणांनी दिंडीचे मोठ्या उल्हासात स्वागत केले. यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचार पूजन यावेळी करण्यात आले. यावेळी यात्रिकीसह सर्वच भक्तगणांसाठी उत्तम अशा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. सुदाम अंबादास करपे या भाग्यवान अन्नदात्यांनी अन्नदान सेवा श्री गुरुचरणी समर्पित केली. अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अमेरिकेसारख्या महासत्तेने काही वर्षापूर्वी एका नैसर्गिक आपत्तीचा सामना केला. सँडी या अचानक उद्भवलेल्या चक्रीवादळाने तिथले जनजीवन पूर्णतः विस्कळीत केले. वादळाच्या एका फटकाऱ्याने तिथली सारी व्यवस्था कोसळली आणि पुन्हा दिसून आली ती निसर्गाच्या रौद्र अवतारापुढे मानवाची असहाय्यता. विज्ञान आणि तंत्रज्ञानात प्रगत असलेला देशसुद्धा निसर्गाच्या एका फटकाऱ्याने हतबल झाला. अशा नैसर्गिक आपत्ती अमेरिकेलाच काय, पण भारतासारख्या किंबहुना अन्य विकसनशील देशांनाही नवीन नाहीत. पण गेल्या काही वर्षाचा मागोवा घेतल्यास भूकंप, सुनामी, चक्रीवादळे अशा नैसर्गिक आपत्तीच्या वाढत्या प्रमाणाने एकूणच मानवाला निसर्गापुढे हात टेकायला भाग पाडले आहे. गेल्या शतकात मानवाने विज्ञान तंत्रज्ञानात ऐहिक सुखप्राप्तीसाठी एवढी प्रगती केली आहे की यापूर्वीचा वेग अतिशय कमी वाटावा. पण याच प्रगतीच्या मागोमाग मानवी जीवनाचा निसर्गाशी असलेला सहसंबंध तुटत चालला आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातून सकाळी निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी आता शिराळा तालुक्यात पोहोचली आहे. दुपारच्या वेळी शिराळा येथील साई सांस्कृतिक हॉल येथे वसुंधरा पायदिंडीचे आगमन होताच उपस्थित भक्तगणांनी भक्तिभावपूर्ण वातावरणात सर्वांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी पवित्र वेदमंत्रांचा ध्वनी, शंखनाद व मंजूळ नामगजराच्या स्वरांनी वातावरणात प्रसन्नता पसरली. सुवासिनींच्या वतीने पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे औक्षण करण्यात येऊन यजमानांनी पुष्पमाला अर्पित केली. हिरव्यागार पायघडीवरून वेदसंपन्न पुरोहितांनी परमश्रद्धेय रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका संत पीठाकडे नेत असताना दुतर्फा यात्रिकींनी पावली खेळत आनंद उत्सव साजरा केला. मोठ्या भक्तिभावाने या दिव्य पादुका संत पीठावर स्थापित करण्यात आल्या.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
मानवी जीवनात झाडाचे फार मोठे योगदान आहे. झाडे म्हणजे निसर्गाने मानवाला दिलेले वरदानच आहे. झाडामुळे वातावरण स्वच्छ व हवा शुद्ध राहते, तसेच हवेतील प्रदूषण कमी होते. यासाठी प्रत्येकाने वृक्षारोपणसाठी पुढाकार घ्यायला हवा. निसर्ग संवर्धनाचा जागर करत निघालेली वसुंधरा पायीदिंडी वाळवा तालुक्यातील हॉटेल सायली रेठरे येथे नाश्त्यासाठी थांबले असताना या प्रसंगी महाराष्ट्र राज्य रयत क्रांती संघटनेचे माननीय सागर सदाभाऊ खोत यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रदूषणमुक्तीचा वसा हाती घेऊन पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून निघालेल्या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून दिंडी मार्गावर तापमानवाढ, प्रदूषण रक्षणाची जनजागृती करत असताना ठिकठिकाणी वृक्षारोपण केले जात आहे. आज शिराळा तालुक्याच्या ठिकाणी साई सांस्कृतिक हॉलच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिराळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम तसेच पश्चिम महाराष्ट्र ब्रिगेडियर ट्रेनर श्रीपाद पाटील यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पर्यावरण रक्षणासंदर्भात जनजागृती करत असंख्य ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवत दीपावली सणाच्या शुभ पर्वावर श्री क्षेत्र नाणीजधामकडे मार्गक्रमण करत असलेल्या वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दिवसाचा पहिल्या सत्राचा संपूर्ण प्रवास आपण अनुभवला. चला तर मग आता पुन्हा एकदा भेटूया आजच्या दिवशीच्या दुपारनंतरच्या अर्थात दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.